मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो,
असू दे, असू दे, असू दे.
जो लोकांसाठी झडतो, प्रश्न सोडवतो, त्यांना भेटायला आलेली आहे. आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का, तर दादा आणि वसंत तात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही. डायरेक्ट 1 to 1 त्यांचा विषय आहे. पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे.
त्यांना लोकसभा लढायची आहे.
मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवतील ना लोकसभा लढायची आहे, काय करायचं काय नाही, ते निर्णय ते घेतील.
ताई, मुद्दा असा आहे, तात्यांना सध्या सगळ्याकडून ऑफर आहेत. म्हणजे आताच मोहन दादा येऊन गेले, तुम्ही येऊन गेले, मग जे चांगली ऑफर देणार तात्या तिकडे जाणार,
हो,
नाही ना, ऑफर ऐका ना, ऑफरसाठी मी पक्ष सोडलेला नाहीये, हे लक्षात ठेवा.
स्वाभाविक आहे. नाही नाही.
मला निवडणूक लढ.